नमस्कार, आज आपण कोथिंबीर वडी बनवणार आहोत. ही कोथिंबीर वडी चवीला खूप मस्त लागते, चटपटीत. हे बघा, आपली कोथिंबीर वडी वरतून छान अशी कुरकुरीत झाली आहे आणि आतून अगदी खुसखुशीत. पाहू शकता तुम्ही, हे बघा एकदम मस्त. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कोथिंबीर वडी बनवण्यासाठी सुरुवातीला आपण एक वाटण बनवून घेणार आहोत. हिरव्या मिरच्या घेतल्यात मी 10 ते 15 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं घेतलंय. हिरव्या मिरच्या तुम्हाला ज्या पद्धतीने तिखट पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. आणि याचं एक वाटण बनवून घेतलंय. कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतली आहे, हे पहा या पद्धतीने. यामध्ये आपल्याला जे बनवलेलं हिरवं वाटण आहे ते घालायचं आहे. हळद घालायची आहे, थोडंसं तिखट घालायचं आहे. आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरीही चालेल. जिरे घातलेत, जिरे तुम्ही मिक्सरला देखील फिरवून घेऊ शकता हिरव्या वाटणामध्ये. ओवा घातलाय 1 चमचा आणि पांढरे तीळ घातलेत, 2 ते 3 चमचे पांढरे तीळ घेतलेत मी इथे. मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि 1 चमचा साखर घातली आहे. आणि आपल्याला इथे चिंचेचा कोळ घालायचा आहे. तुम्ही इथे चिंचेचा कोळ घालण्याऐवजी लिंबाचा रस घातला तरीही चालेल. आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. चिंचेचा कोळ आणि साखर हे घातल्याने छान आंबट गोड चव येते वडीला. इथे मी बेसन पीठ घेतलं आहे 1 कप, अर्धा कप तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. इथे जर पीठ थोडंसं कमी वाटत असेल तर तुम्ही यामध्ये बेसन पीठ अजून घालू शकता. आणि आपल्याला हे छान मळून घ्यायचं आहे. यामध्ये थोडासा पाण्याचा शिपका मारायचा आहे आणि हे पीठ आपल्याला छान भिजवून घ्यायचं आहे. हे बघा, मी इथे थोडंसंच पाण्याचा शिपका मारून हे पीठ छान मळून घेतलं आहे. पाणी जास्त वापरलेलं नाही आहे. आपलं हे पीठ छान भिजून झालं आहे. एका चाळणीला तेल लावून घेतलं आहे आणि त्यावरती आपल्याला हे वडीचं सारण जे आहे ते अशा पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे चाळणीवरती. आणि गॅसवरती पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे. हे बघा, हे मी चाळणीमध्ये छान असं पसरवून घेतलं आहे आणि वरतून थोडेसे तीळ टाकलेत. आणि ही चाळणी आपल्याला पातेल्यावरती ठेवून द्यायची आहे. यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 15 मिनिटासाठी लो टू मीडियम गॅसवर आपण ह्या वड्या छान वाफवून घेणार आहोत. हे बघा, 15 मिनिटं झालेली आहेत आणि बघूया आपल्या वड्या छान वाफल्यात की नाहीत ते. हे बघा, इथे आपल्या वड्या एकदम मस्त अशा शिजल्या आहेत, छान वाफल्या गेल्यात. आणि हे आपल्याला गार झाल्यानंतर वड्या कट करून घ्यायच्यात.
हे बघा, हे मी पूर्णपणे गार करून घेतलंय आणि आपल्याला सुरीने सर्व बाजूने असं मोकळं करून घ्यायचं आहे आणि ह्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही ह्या वड्या कट करू शकता.
तुम्ही ह्या वड्या अशा देखील खाऊ शकता, अशा देखील खायला ह्या छान लागतात किंवा तुम्ही तळून देखील खाऊ शकता. तर मी इथे ह्या वड्या तळण्यासाठी गॅसवरती कढाईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. हे बघा, इथे आपल्या वड्या किती छान झाल्या ते एकदम मस्त पाहू शकता तुम्ही.
इथे आपलं तेल देखील तापलंय. तेलामध्ये आपल्याला ह्या वड्या सोडून घ्यायच्यात आणि अगदी लो टू मीडियम गॅसवरती ह्या वड्या आपल्याला तळून घ्यायच्या छान अशा कुरकुरीत होईपर्यंत.
आपण इथे वड्या बनवताना त्यामध्ये तांदळाचं पीठ घातलं होतं. तुम्ही इथे ज्वारीचं पीठ देखील घालू शकता, त्याने देखील वड्या छान कुरकुरीत होतात तांदळाचं पीठ नसेल तर. हे बघा, इथे आपल्या ह्या वड्या तळून झाल्यात, काढून घ्यायच्या आहेत आणि राहिलेल्या वड्या आपल्याला तळून घ्यायच्यात. आपण यामध्ये चिंचेचा कोळ घातला आहे आणि साखर घातली आहे, त्यामुळे या वड्यांची चव छान अशी आंबट ,गोड आणि तिखट लागते.
आणि फ्रेंड्स, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. हे बघा, इथे आपल्या ह्या वड्या देखील छान अशा खमंग कुरकुरीत अशा तळून झाल्यात. आणि तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर तुमच्या परिवारासोबत आणि मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.